नमस्कार, RRCच्या विशेष कार्यक्रमामध्ये मी विशाल बोरे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आताच लोकसभाच्या निवडणुका आटोपल्यात. लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये मोठे हेवेदावे पाहायला मिळालेत, मोठ्या निवडणुकांचे निकाल आलेत आणि महाराष्ट्र असोत किंवा देशभरात या निकालाने एक वातावरण ढवळून निघालं होतं. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या निवडणूक निकालाकडे होतं ती अकोल्याची निवडणूक होती, कारण या अकोल्याच्या राजकारणामध्ये प्रकाश आंबेडकर असतील, अनुप धोत्रे असतील, डॉक्टर अभय पाटील असतील, ही तिरंगी लढत या अकोल्यात झाली आणि शेवटपर्यंत नेमकं या निकालात काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. आणि हा महत्त्वपूर्ण निकाल हाती आल्यानंतर भाजपाच्या महायुतीच्या वतीने जल्लोष करण्यात आला आणि निश्चितच अकोल्याचा हा जो पॅटर्न आहे, जो मागील 4 निवडणुकांमध्ये संजयजी धोत्रे साहेब 20 वर्षापासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते, आता नव्याने महाराष्ट्रातील सर्वात तरुण खासदार म्हणून अकोल्यातून अनुप संजयजी धोत्रे यांची नियुक्ती निवड झाली किंवा आपण म्हणू की एक जनादेश होता. या जनादेशाच्या माध्यमातून अनुप संजयजी धोत्रे हे युवा खासदार म्हणून अकोल्यातून निवडून आले. हा एक रंगतदार ही निवडणूक झाली आणि निश्चितच या माध्यमातून अकोल्याला एक युवा खासदार मिळालेला आहे. आज आपल्यासोबत आहेत अकोल्याचे युवा खासदार आणि महाराष्ट्रातीलही सर्वात युवा खासदार अनुप संजयजी धोत्रे. आम्ही मनपूर्वक स्वागत करतो सर आपलं या RRC लाईव्हच्या कार्यक्रमामध्ये. आज विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण संवाद साधत आहोत अकोल्याच्या युवा खासदारांशी. काय सांगाल सर, जेव्हा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती, तिकीट जाहीर झालं आणि आपल्याला अनुप संजय धोत्रे, संजय धोत्रे साहेब यापूर्वीही 4दा आपल्या या लोकसभेचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे, तर संजय धोत्रे साहेबांचे सुपुत्र म्हणून हाच एकमेव क्रायटेरिया आपल्याला निवडणुकीत उतरवताना झाला का, आपल्याला तिकीट देताना झाला का?
भारतीय जनता पार्टीचे जे विचारधारा आहेत, हे एखादी व्यक्ती खासदार असेल तर त्याच्या मुलाला तिकीट दिलं पाहिजे याच्या टोटली विरोधात आहे.
निश्चित.
परंतु जे पार्टीची एक सिस्टीम आहे, सर्वे सिस्टीम असतील, कार्यकर्त्यांना विचारणं असेल, पक्षातील प्रमुख आमदार किंवा नेत्यांना विचारणं असेल, या सगळ्यांच्या आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळे मला उमेदवारी मिळाली.
निश्चितच आपण लोकसभा प्रमुख झाल्यानंतरच आपली राजकारणात उदय झाला किंवा प्रारंभ झाला असं म्हटलं जातं. तर मग आपल्यावर आरोप लावले गेलेत की आता या 1-2 वर्षामध्ये आपण या लोकसभा प्रमुख पदाच्या माध्यमातून राजकारणात आला, त्यानंतर त्यापूर्वी आपण भाजपाशी कनेक्ट होता का किंवा पदाधिकारी म्हणून होता का? आपलं कारकीर्द काय आहे नेमकी भाजपाची?
माननीय भाऊसाहेब फुंडकर हे लोकसभा लढवायचे, त्यांचं घर हे खामगावला होतं.
हो. निश्चित.
प्रामुख्याने ते आमच्या घरी येऊन म्हणजे अकोल्याला जास्तीत जास्त वेळेस ते जेव्हा अकोल्याला यायचे तेव्हा आमच्या घरी यायचे आणि तिथूनच एक राजकीय सुरुवात ही झाली. त्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत होते. आज जरी ते नसले तरी त्यांचा परिवार, आमदार आकाशदादा पुंडकर, आमचे नेते सागरदादा पुंडकर यांनी माझा जोरात प्रचार केलेला आहे.
बरोबर,
तर यांचे आशीर्वाद सोबत होतेच आणि इथूनच माझी सुरुवात झाली होती.
प्रश्न नाही. निश्चितच भाऊसाहेब फुंडकर असतील, संजय धोत्रे साहेब असतील, यांच्या माध्यमातून त्यांना राजकारणाचे धडे मिळाले किंवा बाळकडू मिळाले असेल. आणि जेव्हा धोत्रे साहेब केंद्रीय राज्यमंत्री म्हणून होते तेव्हाही अनुपजी नेहमीच नागरिकांच्या संपर्कात होते. याबाबत निश्चितच नेहमीच बोलले जातात आणि आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल, आपण लोकांशी कसे वागता याबद्दल निश्चितच आपला गौरवही केला जातो. आता या निवडणुकीच्या माध्यमातून जेव्हा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती, आपण अनेक ग्रामीण भागांमध्ये गेला, गावांमध्ये गेला, लोकांचा रिस्पॉन्स नेमका कसा होता?
एक प्रचारचा जो काळ असतो तेव्हा एक खूप चांगली संधी असते. लोक काही संकोची असतात की ते घरी येऊन आम्हाला त्यांच्या अडचणी सांगत नाही, परंतु आपण जेव्हा प्रचार दरम्यान त्यांच्याजवळ जातो तर अनेक अडचणी आपल्याला दिसतात.
निश्चित, बरोबर, हो,
काही काही भागामध्ये रस्ते असतील किंवा काही पाण्याच्या समस्या असतील, शेतीसंबंधित समस्या असतील, तर हे आपल्यालाही जाता येता दिसतात. काही लोकांचा असा स्वभाव असतो की कशाला आपण या लोकांना त्रास द्यायचा.
बरोबर,
तर नक्कीच ज्या ज्या जागी मला असं आढळलं आहे की रस्ते झालेले नाही आहेत, काही असे प्रमुख रस्ते अत्यंत खराब झालेले आहेत, तर ते मी आताच सँक्शन करून टाकलेले आहेत.
अरे वा,
काही आमचे CM fund असतील, प्रधानमंत्री ग्रामसडक योजना असेल, राज्य शासनाचं बजेट असेल, नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून केंद्रीय मार्गनिधी असेल, तर या सगळ्याचं नियोजन एक मी केलेलं आहे.
हो, योजना
आमचे स्थानिक आमदार जे आहेत यांच्या 3 मतदारसंघात अत्यंत चांगलं काम झालं आहे, परंतु रिसोड मालेगाव असेल, बाळापूर पातूर असेल, इथे अनेक रस्त्याच्या समस्या आहेत. तर प्राथमिकतेने त्याही समस्या मी दूर करणार आहेत. जिथे आमदार आहेत आणि तिथेही एखाद दोन रस्ते राहिले असतील तर त्या रस्त्याचं त्या आमदारांना त्यांच्याशी चर्चा करून तेही रस्ते पूर्ण होतील.
निश्चितच निवडणुकीचा जो काळ होता त्या निवडणुकीच्या काळात आपण गावोगावी फिरला आहात, उन्हाळ्याचं वातावरण होतं आणि अशा वेळी आपल्या अनेकदा काही सोशल माध्यमातून आपल्या चप्पलबद्दल फार लोकांचे फोटो झालेत की हीच ती चप्पल विजयाची आहे, एकच चप्पल आपली निवडणुकीच्या काळातही होती, आताही आहे ना. आपण अत्यंत साध्या पद्धतीने नेहमी जीवन जगत असतात. या चप्पलचा नेमका काय, कधीपासून चप्पल आलेली आहे? कारण काही लोकांचे फोटो सोशल मीडियावर खूप व्हायरल झालेले आहेत चप्पलबाबत.
चप्पल कधीपासून आलं आहे याच्याकडे लक्ष नाही आहे, परंतु नक्कीच एक संजू भाऊंनी मला सांगितलं आहे की आपण कधी लोकांमध्ये राहताना आपलं घर असेल, आपले कपडे असतील, हे सामान्य लोकांना आपुलकीची भावना देतील आणि त्यांना आपल्याजवळ येताना कुठलाही संकोच राहणार नाही. असंच आपण वावरलं पाहिजे आणि तसंच मी आयुष्यभर त्या दिशेने चालत राहील.
निश्चितच आपण साधं जीवन जगलं पाहिजे हाच उद्देश घेऊन यांची कारकीर्द सुरू झालेली आहे. निश्चितच ती पुढेही अशीच बहरत जाईल, त्याबद्दल प्रश्नच नाही. निवडणुकीचा काळ होता आणि या निवडणुकीच्या काळात नेमके कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरले जे आपल्याला विजयासाठी किंवा महायुतीला विजय देणारे ठरले?
जे हायवेचं जाळं झालं असेल, एक मोदीजींचा विजन असेल, देशाच्या सुरक्षेचा विजय असेल आणि सर्वात महत्त्वाचं जे सरकारच्या योजना आहेत त्या इलेक्शनच्या माध्यमातून, प्रचारच्या माध्यमातून मी लोकांकडे नेऊ शकलो, ज्याचा फायदा अनेक लोक सध्यापर्यंत घेऊ शकले नाही पण ते घेऊ शकतात.
हो.
अशा योजनेच्या माध्यमातून एक विजय सोपी झाला आणि विशेषतः महिला या योजनेमुळे, सरकारच्या निर्णयामुळे अत्यंत आकर्षित झाल्या आणि त्याचा मतस्वरूपात मला फायदा मिळाला.
पण धोत्रे साहेबांच्या कार्यकाळात जेव्हा धोत्रे साहेब केंद्रीय राज्यमंत्री होते शिक्षण म्हणून, तेव्हा आपल्या इथं केंद्रीय विद्यालय मान्यता मिळाली होती. धोत्रे साहेबांनी सांगितलं सुद्धा होतं की 2019ला आपण घोषणा केली, 20पर्यंत ते पूर्ण होईल. विमानतळ विस्तारीकरणाचा प्रश्न आहे, सुपर स्पेशालिटीचा प्रश्न आहे, अकोला अकोट रस्त्याचं जे जाळं विणलं गेलेलं आहे त्यामध्ये अनेक अडचणी आहेत. ह्या अडचणी आपण कशा सोडवणार आहात? केंद्रीय विद्यालयाचं आपल्या इथे स्थापन होणार आहे का?
सगळ्या त्याचं मी फॉलोअप घेतलेला आहे. सगळ्या ज्या ज्या संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स असतील, केंद्रीय विद्यालयाचे रिसोडचे वाशिमचे प्रिन्सिपल आहेत, त्यांच्यामध्ये अकोल्याची जबाबदारी त्यांना देण्यात आली आहे.
प्रिन्सिपल सर. राईट.
मध्ये कोरोनाच्या काळामध्ये सगळे हे कामं थांबले होते, तर प्रायोरिटीने मी हे सगळेच कामं करेल.
बरोबर.
अकोट अकोला रस्ता जो आहे हा रस्ता आता कम्प्लिशनकडे जात आहे, परंतु यामध्ये अनेक पॅचेस असे आहेत की जे जुन्या कॉन्ट्रॅक्टरनी योग्यरित्या काम नव्हतं केलं, तेही रेक्टिफाय करून चांगले करायची जबाबदारी ही माझ्यावर आहे.
बरोबर. केलेले. हो.
अकोला विमानतळाचा जो विषय आहे, तर मागील 5 वर्षापासून मी त्या विमानतळाचा फॉलोअप घेत आहे. राज्यामध्ये जेव्हा आपली सरकार बदलली तर याच्यामध्ये उडान योजना सरकारने आणली, जेणेकरून अकोल्यासारख्या ठिकाणी विमानसेवा एअरलाईन्सला परवडू शकेल या दृष्टिकोनातून ही सरकारने योजना आणली होती.
बरोबर.
राज्य सरकारने याच्यामध्ये एक MOU असतो, जो MOU त्यांनी करायला पाहिजे होता.
बरोबर.
राज्य सरकारने जसं केंद्र सरकार तिकीट मागे सबसिडी देते, तसं राज्य सरकारने टॅक्स एक्झम्पशन असेल, पोलीस सिक्युरिटी असेल, या माध्यमातून एअरलाईन आणि एअरपोर्ट यांना दिलासा द्यायची त्यांची जबाबदारी होती, परंतु हा MOU नसला केल्यामुळे क्रुशल पिरियड आपला मिस झाला आहे.
बरोबर. हो.
आता नव्याने मी एक ती सुरुवात केलेली आहे. एअरलाईन्सशी मी बोललो आहे, त्या एअरलाईन्सला मी विनंती केली आहे, जी एअरलाईन आपल्या इथे फिजिबल आहे, छोटी एअरलाईन, त्या एअरलाईनवाल्यांशी माझं बोलणं झालेलं आहे.
हो, छोटी एअरलाईन सुरू होऊ शकते.
सोबतच माझे सहकारी नामदार मुरलीधरजी मोहोळ हे civil aviation minister MOS झालेले आहेत, त्यांना मी शुभेच्छा दिल्या आणि त्यांना सांगितलं की अकोल्याचं विमानसेवा आपल्याला चालू करायची आहे. त्यांनी मला सांगितलं की आपलं काम सुरू झालेलं आहे असं आपण समजावं आणि लवकरच ही विमानसेवा चालू झाली पाहिजे अशी मी गजानन महाराजांना प्रार्थना केली आहे.
बरोबर.
आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छेने नक्कीच ती चालू होईल.
निश्चितच ह्या सेवा सुविधा सुरू झाल्या पाहिजेत, जेणेकरून नवीन उद्योग येतील, काहीतरी व्यापारी आपल्याकडे येतील आणि अकोल्यातील विमानतळाचा प्रश्न सुटेल. याकडे निश्चितच लक्ष देणं गरजेचं आहे. आता 23 नोव्हेंबर 2023ला नितीन गडकरी साहेब मूर्तिजापूरला आले होते, तेव्हा त्यांनी 3 महिन्यात अकोला अकोट रस्त्याचं जे पॅचेस आहेत ते पूर्ण पॅचेस खराब काढून टाका आणि पूर्ण जिथे जिथे पॅचेस काढून चांगला रस्ता करणं गरजेचं आहे ते 3 महिन्यात पूर्ण करा असं आश्वासन दिलं होतं. ही घोषणा हवेत विरली असं वाटतं का?
सध्या रस्त्याचं काम हे गतीने होत आहे. त्या काळात नक्कीच ती जी अपेक्षित गती होती ती त्या रस्त्याला प्राप्त नाही झाली आणि त्याची जबाबदारी मी स्वतः घेईल. परंतु येत्या काळामध्ये ह्या ज्या अडचणी आहेत या अडचणीकडे मी डे टू डे follow up ठेवून हे लवकरात लवकर कसं होऊ शकेल याकडे माझं लक्ष केंद्रित राहील. गडकरी साहेबांनीच जो जुना आपला नदीवरचा पूल होता हा 70 कोटीचा सँक्शन केला आणि त्याचंही टेंडर प्रोसेस झालेली आहे. तो पूल येत्या 2 वर्षामध्ये पूर्णत्व करायची जबाबदारी मी घेतो आहे, गांधीग्रामचा पूल.
गांधीग्राम. निश्चितच. काय सांगाल सर, रोजगाराअभावी अकोला जिल्ह्यातील युवकांची मुंबई पुण्याकडे वाट चाललेली आहे, त्याच्यामुळे निश्चितच रोजगाराच्या मोठ्या समस्या अकोला जिल्ह्यात निर्माण होत आहेत. ही जी भटकंती आहे युवकांची, ही थांबवण्यासाठी आपण काय करणार आहोत? शेतकरी असतील, युवकांसाठी आपल्या काय नेमक्या भावना आहेत किंवा काय आपण नवीन योजना आणणार आहोत?
एक आमचे जे विरोधक आहेत, जे 2 प्रमुख पक्ष ज्यांना ज्या चांगले मतं मिळाली, त्यांनी एक नरेटिव्ह सेट केला होता की अकोल्यामध्ये कुठलेही नवीन व्यवसाय आले नाही आहेत, कुठलीही रोजगाराची संधी निर्माण नाही झाली आहे.
हो, निश्चित. नवीन. राईट.
अकोला MIDCमध्ये आपण पाहू शकता जवळपास 90% प्लॉट्स हे ऑक्युपाईड आहेत. 2 नवीन स्पिनिंग मिल ज्या 100 कोटीपेक्षा मोठे प्रोजेक्ट्स ही सरकारने कॉटनसाठी, कॉटन प्रोसेसिंगसाठी योग्य आणलेली नीती याच्यामुळे नवीन 2 स्पिनिंग मिल मागच्या वर्षी चालू झालेले आहेत.
हो हो. अच्छा.
अनेक चांगल्या योजना ह्या युवा आणि महिलांसाठी रोजगाराची संधी निर्माण होऊ शकेल यासाठी सरकारने आणलेल्या आहे. यामध्ये विश्वकर्मा योजना आपण पाहू शकतो, जवळपास 5,500 विद्यार्थ्यांचं सध्या प्रशिक्षण चालू आहे.
सध्या ट्रेनिंग.
त्यांना प्रशिक्षण दरम्यान सबसिडी मिळालेली आहे, त्यांना लागणारं साहित्य सबसिडी स्वरूपात उपलब्ध आहे आणि त्यांना जे कर्ज लागेल हेही 2 लाखापर्यंत कर्ज सरकार 4% या दरामध्ये देऊन राहिली आहे.
निश्चित. बरोबर.
मुद्रा लोन जे आहे याची मर्यादा सरकारने 30 लाख केली आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला कुठलीही मॉर्गेज प्रॉपर्टी नाही लागत आणि एखादा शेतमाल संबंधित उद्योग एखाद्या सामान्य कुटुंबातील व्यक्तीला टाकायचा असेल तर त्याला 5 कोटीचं कर्ज हे बिना गॅरंटीचं सरकार देऊन राहिले आहे.
निश्चित.
जेवढ्या जेवढ्या मोठ्या बँक्स आहेत त्यांनी एक मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं डिस्बर्समेंट केलेलं आहे.
हो.
येत्या काळामध्येही माझा हा प्रयत्न राहील की जे जे युवक आहेत, महिला आहेत, यांना या योजनेची माहिती देऊन त्यांना काही अडचणी असतील तर त्या दूर करून एक चांगली संधी मी या माध्यमातून निर्माण करणार आहे.
आता MIDCमध्ये 90% जागा ऑक्युपाय झालेल्या आहेत, काही योजनाही येत आहेत, तरीही आपण या योजना युवकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कमी पडतोय का? कारण तरीही जो ओघ आहे मुंबई पुणेकडे जाणाऱ्या युवकांचा तो आहेच आणि नेहमीच आपल्या अकोल्याबाबत तक्रार केली जाते की इथे रोजगाराच्या संधीच नाही.
या योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळावा म्हणून मला युवा खासदार म्हणून नक्कीच मी याची जबाबदारी घेतो आहे. आणि जो मुलगा म्हणजे जे लोक पुन्हा मुंबईला जातात, माझी त्यांना विनंती राहील की इथे खूप चांगली संधी आहे, आपण इथे राहावं आणि तिथेही जायचं असलं तर स्किल इंडिया सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रोग्राम आहे, स्टेट गव्हर्नमेंटचेही अनेक ट्रेनिंग प्रोग्राम आहेत, तर या ट्रेनिंगचा त्यांनी फायदा घेतला तर आज त्यांना जो पगार आहे याच्या दुपटीने त्यांना नक्कीच पगार मिळू शकेल.
जातात. हो. हो. हो.
परंतु माझं प्रायोरिटी राहील की त्यांनी अकोल्यात राहून या सगळ्या योजनेचे फायदे घेऊन एक चांगला व्यवसाय त्यांनी टाकावं. त्यांच्या माध्यमातून इतर लोकही आपल्या जिल्ह्याबाहेर जात असतील तर त्यांनाही एक चांगली संधी, प्लॅटफॉर्म त्यांनी उपलब्ध करून देण्यात यावं.
निश्चितच. जेव्हा निवडणुकांचं हे वारं सुरू होतं तेव्हा आपण नेहमीच प्रतिस्पर्धी म्हणून प्रकाश आंबेडकरांना सांगत होते, मात्र ऐनवेळी प्रकाश आंबेडकर तिसऱ्या क्रमांकावर गेलेत आणि डॉक्टर अभय पाटील हे दुसऱ्या क्रमांकावर आलेत. आपणामध्ये आणि त्यांच्यामध्ये चांगलीच चुरस पाहायला मिळाली. 14व्या फेरीपर्यंत आपण मागे होता, नंतर आपण घेतलेली आघाडी निश्चितच महत्त्वाची ठरली आणि ते विजयाकडे घेऊन जाणारी ठरली. त्यामुळे आता ह्या येणाऱ्या विधानसभा निवडणुका पाहता भाजपाला किंवा महायुतीला धोका वाटतो का आणि कुठल्या विधानसभांवर आपण फोकस करणार आहात?
एक भारतीय जनता पार्टीला आमचे जे विरोधक आहे हे जातीवादी पार्टी म्हणतात, परंतु आपण मोदीजींच्या योजना पाहिला, मोदीजींच्या अकोला लोकसभेमध्ये झालेली कामं पाहिली तर सगळ्या समाजाला न्याय मिळणाऱ्या अशा योजना आहेत.
हो
आपण एखादी आवास योजनेची जर लिस्ट पाहिली तर आम्हाला जे मतदान मिळतं, ज्याचा आरोप लावला जातो ते सोडून इतर लोकांना चांगला फायदा मिळालेला आहे.
हो, निश्चित. हो, त्याच्यानुसार निश्चित. हो हो, त्याच्या हो हो, निश्चित, प्रश्नच नाही.
भविष्यामध्ये माझा प्रयत्न राहील की कुठल्याही जातीचा वर अन्याय होणार या दृष्टीने मी काम करणार नाही. मला या जातीवादीचा जो फटका असतो तो नक्कीच या इलेक्शनमध्ये लागला आहे.
निश्चित.
1-2 लाखाची लीड कमीत कमी आमच्या पार्टीला अपेक्षित होती.
राईट. हो, ती कमी झाली.
या 4 महिन्यामध्ये सरकारच्या सगळ्या योजना, शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय आणि मोदीजींनी सांगितलं की ही जी सुरुवात आहे, नवीन सुरुवात, याच्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय कसे घेता येईल या दृष्टीने आम्ही काम करणार आहे. एक मोठा आपल्या जिल्ह्यामध्ये शेतीच्या दृष्टीने एक सरकारने पॉझिटिव्ह स्टेप जी घेतली आहे, माननीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज कशी मिळू शकेल, ती 7 दिवस वीज कशी असेल या दृष्टीने काम चालू झालेलं आहे.
हो बरोबर.
याचं टेंडर 208 एका कंपनीला मिळालं आहे, प्लस 8 मेगावॅटचं टेंडरही एका कंपनीला अलॉट झालं आहे. 18 महिन्याचा तो कालावधी आहे.
हो,
हे काम वर्षभरात पूर्ण करून आपल्या शेतकरी बांधवांना दिवसा वीज कशी मिळेल, त्यांचा खर्च कसा कमी होईल, त्यांचं उत्पन्न कसं वाढेल या दृष्टीने आम्ही सगळे आमदार आणि मी स्वतः आम्ही काम करणार आहे.
निश्चितच. आता गांधीग्राम येथे धोत्रे साहेब, फडणवीस साहेब आणि नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून बळीराजा संजीवनी प्रकल्पातून नेर धामणा बॅरेज हा 1 ते 1.5 वर्षात सुरू होईल आणि जलसिंचन आपल्या भागामध्ये वाढेल हे आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र ते आश्वासन अजूनही अधांतरीच आहे. यावर काही फोकस करणार आहोत का की जेणेकरून जलसिंचनाचा प्रकल्प सुधारेल किंवा सिंचन वाढेल आपल्या जिल्ह्यामध्ये?
नक्की हे एकच उदाहरण नाही घेता येईल, जितके जितके प्रकल्प आहेत, आज CR Patil आहे, त्यांना जलशक्ती मंत्रालय भेटलेलं आहे, तेही आपल्या महाराष्ट्राचे भूमिपुत्र आहेत, त्यांच्या माध्यमातून असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, आणि फक्त सिंचनाचा विषय किंवा पिण्याचा विषय नसेल तर वॉटर कन्झर्वेशनचा विषय हाही प्रायोरिटीने घेऊन आपल्या भागामध्ये चांगल्यात चांगला पाण्याचा निचरा कसा होऊ शकेल, सॉईल कन्झर्वेशन कसं होऊ शकेल याच्याकडे माझी प्राथमिकता राहणार आहे.
प्रकल्प आहेत, अपूर्णच आहे. येस. हो, निश्चित. पाण्याचं मोदीजींनी पंतप्रधान पदाची तिसरी शपथ घेतली त्यावेळी आपण दिल्लीत उपस्थित होता. संसद भवनात जाताना, आपली पावले संसद भवनाकडे जाताना काय मनात भावना होत्या? अकोल्याच्या जनतेने ठेवलेला हा जो विश्वास आहे त्याप्रती काय कृतज्ञता व्यक्त?
नक्कीच मी अकोल्यातील जनतेची आभार मानेल की महायुतीचा उमेदवार म्हणून त्यांनी मला सगळ्यांना आशीर्वाद दिले आहे आणि ज्यांचं मला मतदानही नाही झालं त्यांचेही सगळ्यांच्या त्यांना सारखा न्याय देऊन मी सगळ्यांचेच काम करणार आहे. तिथे जाताना या सगळ्या आशीर्वादांचे आपल्या आईवडिलांचे असतील, पक्षातील सगळ्या नेत्यांचे असतील, नक्कीच सगळ्यांच्या आठवणी मला तिथे आल्या होत्या.
आता विधानसभेच्या निवडणुका लवकरच लागणार आहेत. खासदार म्हणून विधानसभांच्या निवडणुकाकडे कसं पाहता? अकोट असेल, बाळापूर असेल, इथे तुम्ही पिछाडीवर होतात. आता हे वाढवण्यासाठी काय आणि किती निवडणुकात आपण
अकोटमध्ये तर पिछाडीवर नव्हतो, बाळापूरमध्ये सगळे विरोधी पक्ष एकत्र आल्यामुळे कुठेतरी एक 10,000ची मार्जिन त्याच्यामध्ये नव्हती, परंतु काही आमचे मतदार काही कारणास्तव त्यांचं मतदान आम्हाला अपेक्षित जे होतं ते नसेल मिळालं, तर या विधानसभेमध्ये याच्या टोटली विपरीत परिस्थिती राहील.
एकत्र आले?
ज्या पक्षाचे, ज्या युतीचे उमेदवार हे 1 नंबरवर होते ते तिसऱ्या नंबरवर किंवा चौथ्या नंबरवर जातील अशी परिस्थिती या इलेक्शनमध्ये.
म्हणजे विधानसभेत आपण महायुती किंवा भाजपाचा चांगला परफॉर्मन्स पाहू शकतो.
ज्यालाही तिकीट मिळेल त्यांचा एक मोठा मार्जिनने विजय होणार असं मला गॅरंटी आहे.
निश्चितच. आपण अकोला जिल्ह्याचे खासदार म्हणून अकोला लोकसभा मतदारसंघाचे, ज्यामध्ये अकोल्यातील 5 विधानसभा आहेत आणि रिसोड ही सुद्धा वाशिम जिल्ह्यातील आहे, म्हणजे एवढ्या लोकांचं आपण प्रतिनिधित्व करतो, 18 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करताना मनातील विकासाची ब्ल्यू प्रिंट नेमकी आपली काय आहे, काय मुद्दे घेऊन आता आपण 5 वर्ष काम करणार आहोत?
एक हायवेच्या माध्यमातून चांगलं जाळं हे आपल्या लोकसभेमध्ये झालेलं आहे. मग तो अकोला जिल्हा असेल, वाशिम जिल्हा असेल, नव्याने गडकरी साहेबांच्या माध्यमातून जेव्हा ते संजू भाऊंना भेटायला आले होते त्यांनी सांगितलं की इंदोर अकोला रस्ताही मला करायचा आहे आणि एक इंदोर आणि त्या माध्यमातून राजस्थान गुजरातची एक कनेक्टिव्हिटी नवीन रस्ता आपल्या इथे अवेलेबल होऊ शकते. ही एक प्रायोरिटी राहील की तो रस्ता येत्या 5 वर्षामध्ये मार्गी लागला पाहिजे. सोबतच जे जाळं नॅशनल हायवेचं आपल्या लोकसभेमध्ये झालं आहे आणि सगळ्या विधानसभेमध्ये झालेलं आहे, असाच विकास हा रेल्वेचाही मागील 10 वर्षामध्ये झालेला आहे. एक पाया नवीन ट्रेनची सुविधा करण्यासाठी सरकारने केलेला आहे. अनेक नवीन रेल्वेज या 5 वर्षामध्ये आपल्या लोकसभेमध्ये कशा थांबतील, मग ते मूर्तिजापूर स्टेशन असेल, अकोला स्टेशन असेल किंवा इतर छोटे स्टेशन असतील, या प्रायोरिटी राहणार आहे. रेल्वेमध्ये मूर्तिजापूरचं स्टेशन आणि अकोल्याचं स्टेशन हे मॉडर्न स्टेशन म्हणून सँक्शन झालेलं आहे.
अकोल्याचं स्टेशन हो
350 करोड रुपयाचं स्टेशन हे अकोल्यामध्ये नवीन राहणार आहे.
हो, आपण आढावा घेतला त्या विषयात.
मी त्याचा आढावा घेतला आणि मी त्यांना एकच सुचवलं की कुठल्याही वास्तू ही पॉश बनवण्यापेक्षा किंवा देखणी बनवण्यापेक्षा सामान्य लोकांना लिफ्ट असेल, एस्केलेटर्स असेल, अशा ज्या बेसिक गोष्टी असतात याची ॲम्युनिटीज आपण कसे देऊ शकाल याच्यासाठी आपली प्राथमिकता राहिली पाहिजे.
हो हो बरोबर, करेक्ट.
एक पार्किंगची समस्या अकोला स्टेशनवर निर्माण झालेली आहे.
फार मोठी आहे. हो हो
मी मीटिंग घेऊन त्यांना सुचवलं आहे की हा वन वे मार्ग जर आपण केला तर लोकांना एक चांगला दिलासा मिळू शकते.
बरोबर.
आज जवळपास 80% अडचण या माध्यमातून दूर झालेली आहे. अकोल्यातील आयुक्तांशी मी चर्चा केली आणि त्या रोडमध्ये डिवायडर पूर्वी होतं, ते डिवायडर काढल्यामुळे ऑटो रिक्षांचं जे प्रॉब्लेम निर्माण झाला आहे तोही त्यांना सांगितलं की लवकरात लवकर आपण एक 2-3 महिन्यामध्ये हे प्रोसेस करून आपण लवकरात लवकर तिथे डिवायडर देऊन लोकांना एक दिलासा द्यायचं काम केलं पाहिजे.
हो हो निश्चितच स्मार्ट रेल्वे स्टेशन म्हणून अकोला मॉडेल रेल्वे स्टेशन झालं पाहिजे आणि येणारी जी कनेक्टिव्हिटी आहे ती निश्चितच वाढली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या लोकांची या भागात संख्या वाढेल, रोजगार वाढेल आणि अनेक बाबी त्यामधून निश्चितच समोर येतील. अकोल्यातील उड्डाणपुलाबद्दल उपहासात्मक आता बाबी केल्या जातात. अंडरपास असेल तो एक स्विमिंग पूल बनला आहे किंवा उड्डाणपुलाची जी गुणवत्ता आहे ती खराब होत चाललेली आहे, असं नेहमीच उपहासात्मक बोललं जातं. या अशा लोकांवर ज्या माध्यमातून ज्या अधिकारी असतील किंवा कंत्राटदार असतील ज्यांनी गुणवत्तापूर्ण काम केलं नसेल तर याची तपासणी होणार आहे का आणि झाल्यावर कारवाई होणार आहे का?
नक्की रणधीर भाऊंशी आज सकाळीच मी बोललो आहे आणि जे अकोल्याचे आपले आयुक्त आहेत यांच्या इथे मंगळवारी आम्ही मीटिंग नियोजित केली आहे. आपण जे जे अडचणी सांगितल्या त्या अडचणी कशा दूर करता येतील आणि कुठे काही चुकीचं काम झालं असेल तर नक्कीच कुठेही कॉम्प्रोमाइज जे होते, राजकीय कॉम्प्रोमाइज होते, ती कॉम्प्रोमाइज न होता ज्याला ज्याला पेनलाइज करायचं असेल त्या दिशेने मी नक्कीच काम करणार आहे. माझा जो सहीचा अधिकार म्हणतो आपण, पत्राचा अधिकार असेल त्या अधिकार वापरून आणि आपण जेव्हा काही अडचण सुचवाल तर त्या दिशेने सॉल्युशनच म्हणून मी राहील.
निश्चित, हो निश्चित निश्चितच अकोला जिल्ह्यातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून खासदार अनुप संजयजी धोत्रे यांच्याकडून काम केलं जाईल तसं आश्वासनही ते देत आहेत आणि निश्चितच त्या माध्यमातून काम केल्यास अकोला लोकसभेचा विकास होईल यात दुमत नाही. सरते शेवटी अकोला लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना काय आवाहन कराल किंवा निवडून आलेले खासदार म्हणून त्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
एक जी आपल्या टायर 2 टायर 3 सिटीज आहे इथे अत्यंत चांगलं पोटेन्शियल हे माननीय मोदीजी असेल किंवा आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून एक करण्यात आलेलं आहे. मोठ्या शहरामध्ये आपण पाहू शकता, आज दिल्लीचं उदाहरण घेतलं, मी अनेक वर्षापासून दिल्ली पाहतो आहे. आज एअर पोल्युशन असेल, वॉटर पोल्युशन असेल, अशा अनेक अडचणी तिथे निर्माण झालेल्या आहे. परंतु आपल्या इथे स्वस्त जमीन आहे, स्वस्त स्किल्ड लेबर आपल्या भागामध्ये आहे, त्यामुळे एखाद्या नवीन व्यवसायासाठी खूप चांगलं पोटेन्शियल हे आपल्या भागामध्ये आहे.
आपण जे म्हणतो ब्रेन ड्रेन, हे पुणा, मुंबई, बँगलोर, हैदराबाद किंवा विदेशामध्ये आपल्या भागातून होतं आहे. भविष्यामध्ये तसं न होता आपल्या इथे आपण कसे चांगले उद्योग स्थापित करू शकतो, सरकारच्या योजनेचा आपण कसा फायदा घेऊ शकतो आणि आपल्याबरोबरच आपले जे नातेवाईक, आपले मित्रमंडळी असेल यांना या सगळ्या योजनेचा आपण लाभ कसा देऊ शकतो, या दिशेने आपण सगळ्यांनीच काम केलं पाहिजे. आवास योजनेचं एक उदाहरण देता येईल की पूर्वी एक मर्यादित आवास योजना राहायच्या, परंतु आता अनलिमिटेड कोटा ह्या सरकारने रिलीज केलेला आहे. नुकताच मोदीजींनी 3 करोड लोकांना आवास देईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. या दिशेने मी काम करणार आहे आपल्या सगळ्यांच्या साथीने, आशीर्वादाने आणि कुठलाही पक्षपात न करता हे माझं काम हे 5 वर्ष चालू राहील असं मी आपल्या सगळ्यांना सांगू शकतो.
निश्चितच वाढतं तापमान आणि वायू प्रदूषण रोखण्यासाठी आपल्याकडून प्रयत्न होतील का, हे फार महत्त्वाचं सध्या अकोला जिल्ह्यासाठी झालेलं आहे. वाढतं तापमानात आपण अग्रक्रमांकावर आहोत आणि वायू प्रदूषणातही आपण अग्रक्रमांकावर आहोत.
आपण जे NGOsच्या माध्यमातून असेल, सरकारच्या माध्यमातून असेल, पावसाळा चालू झाला की ट्री प्लांटेशनचं एक चांगलं अभियान आपण सगळेच करतो. माझा एक नवीन प्रयत्न असा राहील की ज्या सरकारी जागा यांना जर आपण फेन्सिंग केली आणि नैसर्गिकरित्या जे झाडं उगवतात त्या झाडांच्या माध्यमातून ते स्टडी असतात, त्यांना फारसं पाणी देण्याचं काम नाही पडत. या दिशेने एक पाऊल उचलून मी नक्कीच त्या दिशेने काम करणार.
निश्चितच महत्त्वाचे विविध मुद्दे घेऊन खासदार अनुप संजयजी धोत्रे हे अकोला लोकसभेचे प्रतिनिधित्व करीत आहेत आणि त्या माध्यमातून विविध प्रश्न सोडवले जावेत. अकोल्यात केवळ विकसनशील शहर म्हणून त्याची ओळख नसता विकसित शहर म्हणून ओळख व्हावीत, विविध उपाययोजना व्हाव्यात. विमानतळाचा प्रश्न असेल, उड्डाणपुलाचा प्रश्न असेल, अकोला अकोट रस्त्यासह विविध रस्त्यांचे जे जाळे आहेत त्यांचा प्रश्न असेल तो सोडवला जावा, बाजारपेठ मोठी व्हावीत, व्यापारी आले तर निश्चितच रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध होतील. यासह विविध विषयांवर आपण अनुप संजयजी धोत्रे यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि युवा खासदार म्हणून अकोल्याचं प्रतिनिधित्व करत असताना या देशामध्ये निश्चितच अकोला जिल्ह्याचा गौरव वाढेल या दृष्टीने त्यांच्याकडून प्रयत्न होतील ही आपण अपेक्षा करूयात. RRCच्या विशेष या कार्यक्रमामध्ये आपण संवाद साधत होतो अकोल्याचे युवा खासदार अनुप संजयजी धोत्रे यांच्यासोबत. त्यांच्या माध्यमातून अकोल्याच्या विकासाची गंगा देशभर पोचावी हीच आमच्या सर्वांकडून मनपूर्वक शुभेच्छा. आपण आलात, आपण वेळ दिलात याबद्दल आम्ही RRCच्या वतीने मनपूर्वक आपलं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद विशाल.
धन्यवाद सर.